आश्रमशाळेचे मुख्याध्यापक व विद्यार्थी तसेच समोर स्टाफ असेल त्यांनी पण या ठिकाणी समोर येऊन साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संगणक स्वीकारायचा आहे.
श्री भाऊसाहेबजी डावकर उर्फ काका यांचा अठ्ठेचाळीसवा वाढदिवस आपण साजरा करतोय. आपल्या सर्वांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असा स्तुत्य उपक्रम हा आपल्या वाढदिवसानिमित्त डी जे पार्टीज तर चालूच असतात, पण पुढची पिढी घडावी, शिक्षणाचं महत्त्व जाणून.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात माननीय भाऊसाहेब डावकर यांचा जन्मदिन साजरा करावा.
आहेत. तुम्ही सर्व या ठिकाणी आलात, या ठिकाणी संगणकाचं संगणक स्वीकारले आणि यानंतर भैयांनी सांगितलं की पुढच्या वाढदिवसाला अजून संगणक, तर पुढच्या वाढदिवसाला संगणकाबरोबरच लॅपटॉप सुद्धा आपण देऊ, असं या ठिकाणी मी तुम्हाला या वचन देतो.
जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज नाळवंडी येथे भाऊसाहेब डावकर सामाजिक कार्यकर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त चाळीस संगणकाचं वाटप होत आहे जिल्हा परिषद शाळेसाठी. आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधू. डावकर साहेब, आपला आजचा या जो वाढदिवस आहे या औचित्यानिमित्त तो आपण तुम्ही जे संगणकाचं वाटपाचं जो कार्यक्रम ठेवला तर याबद्दल तुम्ही सांगू शकता, काही सांगा, बोला.
बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे अशी ओळख आपल्या बीड जिल्ह्याची आहे. आपण पाहत आहोत, आता विजयादशमी झाली की आपले पूर्ण ह्या डोंगरपट्ट्यामधले गाव पूर्ण ओसाड पडतात. सगळे इथले ऊसतोड कामगार सगळे बाहेर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कामाला जातात आणि या ठिकाणी गोरगरिबांची मुलं हे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतात. चांगलं उच्च शिक्षण घेण्यासाठी चांगल्या मोठमोठ्या आधुनिक शाळेमध्ये त्यांना शिक्षण मिळत नाही. जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व गोरगरिबांची, ऊसतोड कामगारांची मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतात. त्या अनुषंगाने एक छोटासा प्रयत्न म्हणून आमचे मित्र सिनेकॉन कंप कंपनीचे डायरेक्टर नदाफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मला या सी एस आर फंडामधून जवळपास चाळीस कॉम्प्युटर दिले आणि नाळवंडी जिल्हा परिषद सर्कलमधील चाळीस ते बेचाळीस सर्व शाळा या ठिकाणी आपण संगणक संच त्या ठिकाणी त्यांना दिलेले आहेत. त्या माध्यमातून आपल्या गोरगरिबांच्या पोरांना एक संगणकाकडं एकविसाव्या शतकाकडे जाणाऱ्या युगामध्ये काहीतरी चांगलं ज्ञान भेटावं. संगणकाचं युग आहे. आज आपण जर आता पाहिलं तर आपण पाहत आहोत संगणकामुळं कॉम्प्युटर इंजिनियर, कॉम्प्युटरच्या जे जे विद्यार्थी तर ते चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये मोठमोठ्या पॅकेजवर त्यांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होत आहे. आणि आपण याच्या माध्यमातून आपले पोरं सुद्धा त्या स्पर्धेमध्ये उतरावीत हीच या अपेक्षा इच्छा समोर ठेवून ज्या मातीमध्ये आपण तयार झालो, ज्या मातीतून आपण पुढे गेलो त्या मातीमध्ये काहीतरी आपण देणं देणं लागतो. म्हणून ह्या गोरगरिबांच्या मुलांना आपण प्रयत्न करून या ठिकाणी वाढदिवसाचं निमित्त आहे पण संगणक या ठिकाणी द्यावं ही माझी इच्छा होती. यानंतरही जे जे शाळेमध्ये चांगले काम करतील, शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, त्या स्टाफ असेल, त्या त्या लोकांना सुद्धा यानंतर सुद्धा लॅपटॉप देण्याचं काम मी या ठिकाणी करणार आहे.